अरे टीव्हीवरती जर मॅच त्या ठिकाणी असेल, क्रिकेट जर असेल ना, त्या क्रिकेटपटून या टंपापासून ते त्या टंपापर्यंत जर धावा पूर्ण केल्या ना, आमचं पोरग सोफा सेटवर बसल्या बसल्या टाळ्या वाजवतं, त्याचं कौतुक करतं. पण या पोराला माहीतच नसतं की रानामध्ये वखराच्या या बांधावरून ते त्या बांधावरती एका दिवसामध्ये हजारो धावा आमच्या बापाने कधी कंप्लीट केल्या, ह्या पोराला कधीच कळत नाही, कधीच नाही कळत. कळायला पाहिजे. अरे काय असतो बाप, अरे काय असते आई? आई मला 1 रुपया पाहिजे ग, आई मला 1 रुपया पाहिजे म्हटलं की पाकिटातून पटकन 1 रुपया काढून देते ना, ती आपली आई असते. अरे पण खिशामध्ये 1 रुपया सुद्धा नसताना, पोर हो ऐका, अरे खिशामधून मध्ये 1 रुपया सुद्धा नसताना माझ्या पोराला मोठ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळावं म्हणून 2-2 लाख रुपये व्याजाने काढतो आणि पोराच्या शाळेची फीस भरतो ना, त्या शब्दाचं नाव आहे बाप. काय असतो बाप? आई मला भूक लागलीये ग, आई मला भूक लागलीये म्हटलं ना की दोन वेळेचं जेवण एकदाच आपल्या ताटात वाढते ना, ती आपली आई असते. पण माझ्या पोराने सुखात आनंदात आयुष्यभर पोटभर जेवण करावं म्हणून 10-10 एकर जमीन अहोरात्र काबाड कष्ट करून घेऊन ठेवतो ना, तो असतो आपला बाप. सगळ्यात मोठं मायेचं पात्र ते माय आणि बाप असतात. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना देऊन कांड उसाच चखतो या, भाकर पोरांना देऊन कांड उसाच चखतो या, असं कनवाळू बाप, असं कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला तेव्हा पोराचा जीव कासावीस झाला. अरे जेव्हा बाप जातो ना तेव्हा आम्हाला बापाचं महत्व कळतं. अरे लहानपणापासून मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या ज्याच्या अंगावरती पडल्या ना त्याला बाप विचारा. लहानपणापासून ज्याच्या अंगावरती मायेचा हात कधी फिरला नाही ना त्याला आईची किंमत विचारा. कळेल महाराज, बापासारखं प्रेम या जगात कुणीच करू शकत नाही. मेल्यानंतर म्हणतात काही काही मात्र, अरे जिवंत असेपर्यंत काहीच करत नाही.
अशोक भाऊनी सांगितलं मला त्या दिवशी, ताई फार मोठा कार्यक्रम ठेवलाय. अरे गेला ना एखादा बाप तर त्याचा दहावा सुद्धा व्यवस्थित होत नाही. अहो रात्र आपल्यासाठी काबाड कष्ट करणारा बाप. अरे आपल्या बापाच्या बनेलला जे छिद्र पडतात ना, आपल्या बापाच्या बनेलला जे छिद्र पडतात ना महाराज, ती बनेलला नाही पडत, तर आपल्यासाठी काबाड कष्ट करणाऱ्या बापाच्या काबाड कष्ट करत असताना झिजून झिजून जगणाऱ्या त्या बापाच्या काळजाला पडलेले छिद्र असतात. ते छिद्र सामान्य नसतात. आपल्याला पेन पाहिजे, वही पाहिजे, ड्रेस पाहिजे. पोरग म्हणतं बाबा मी कॉलेजला जातो ना, पोरं 2-2 हजाराची चप्पल वापरतात. बाप म्हणतो बाळा हे 1000 एक्स्ट्रा घे, तुला जशी चप्पल पाहिजे ना तशी घे, पण याला मात्र चप्पल नसते महाराज. तो नाही बघत, त्याला वाटतं फक्त माझ्या पोरांनी व्यवस्थित जीवन जगावं. अरे गेल्यानंतर सुद्धा बापाचा सोहळा व्हावा असं ज्याला वाटतं ना, ती पोरं धन्य आहेत. फार मोठा कार्यक्रम करावा, फार मोठं नियोजन करावं आपला बाप गेल्यानंतर, आणि आहे तोपर्यंत सुद्धा त्यांना कधीच विसरू नका. बस जीवनाचं सार्थ झालं. अरे देव कुठे असतो? कुणी जर विचारलं ना देव कुठे असतो, तर हसत सांगा देव माझ्या घरातच आहे. एक म्हणजे माझा बाप आणि दुसरी म्हणजे माझी आई. सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र ती म्हणजे आपली माय आणि बाप आहेत. बापा इतकं प्रेम जगाच्या पाठीवर कोणीच करू शकत नाही, कोणीच नाही करू शकत. बघा फार.